स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. शाळा, महाविद्यालयीन तरुणी महिलांची होणारी छेडछाड प्रकरण रोखण्यासाठी आता नेरळ पोलीस ठाण्यात स्वतंत्र दामिनी पथक स्थापन करण्यात आलंय. त्यामुळे रस्त्यावर उभे राहून रोड रोमियोगिरी करत फिरणाऱ्यांवर चांगला चाप बसणार आहे. कर्जत तालुक्यातून छेडछाडीचे प्रकार समोर येत असल्यानं कुठेतरी महिलांना असुरक्षित वाटत असल्यानंच महिलांच्या सुरक्षिततेसाठी नेरळ पोलीस ठाण्यात दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. आता तक्रार येताच 5 मिनिटातच हे पथक तुमच्या मदतीसाठी घटनास्थळी दाखल होणार आहे. शहरातील बहुतेक शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थिनींसाठी सुरक्षिततेचं वातावरण नसतं. बाहेरून येणाऱ्या टवाळखोर मंडळींचा परिसरात धुमाकूळ सुरू असतो. कट्टे अथवा कॅम्पसच्या परिसरातील टोळक्यांकडून युवतींची छेडछाड केली जाते. ही बाब लक्षात घेऊन दामिनी पथकानं अशा टवाळखोरांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग म्हणून महिलांची सुरक्षितता आणि मदतीसाठी सदैव तत्पर अशा दामिनी पथकाची नेरळ पोलीस ठाण्यात स्थापना करण्यात आली आहे. यावेळी कुणी पीडित महिलांनी हेल्पलाईन क्रमांकावर अशा प्रकारांची माहिती दिल्यास टवाळखोरांचा दामिनी पथक त्वरित बंदोबस्त करेल, असं नेरळ महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे यांच्याकडून सांगण्यात आलंय. याशिवाय महाविद्यालयांच्या परिसरात फिरून हे पथक टवाळखोरांना धडा शिकवणार आहे. एकूणच तुम्हा कुणालाही रात्रीच्या वेळी किंवा इतर कोणत्याही वेळी प्रवास करत असताना कुणाकडून असुरक्षितता वाटत असल्यास आता दामिनी पथक तुमच्या मदतीसाठी तत्पर असणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.